आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कालव्यातील पाणी गळती थांबवा, उमराणेत गढूळ पाण्याच्या खड्ड्यात बसून तरुणांचे आंदोलन. देवळा तालुक्यातील उमराणे येथील राखी शिवारातून जात असलेल्या कालव्यातून पाणी गळती होत असल्याने आजूबाजूच्या शेतात पाणी साचून मका, बाजरी, कांदा आदी पिकांचे नुकसान होत असताना या कालव्याचे पाणी रस्त्यावर साचल्याने मोठमोठे खड्डे पडले आहेत. कालव्याची गळती थांबविण्याबाबत वारंवार लेखी निवेदने देऊन संबंधित पाटबंधारे विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याने संबंधित विभागासह लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यावर साचलेल्या गढूळ पाण्यात बसून तरुणांनी अनोखे आंदोलन छेडले. येथे ब्रिटिशकालीन परसूल धरणातून आवर्तनानुसार उन्हाळ्यात शेतीसाठी पाणी पुरविण्याच्या उद्देशाने पाटबंधारे विभागाकडून कालवा बनविण्यात आलाय. मात्र सद्यस्थितीत परसूल नदीला पाणी आल्याने या कालव्याला पाणी आले आहे. शेतपिकांचे नुकसान, दळणवळणही झाले अवघड. हा कालवा जीर्ण झाल्याने ठिकठिकाणी फुटून त्यातून पाण्याची गळती होत असून शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शिवाय रस्त्यावर पाणी साचून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्याने ये जा करणाऱ्या शाले शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, महिला यांना येणे जाणे मुश्किल झाले आहे. कालव्यातील पाणी गळतीमुळे शेतपिकांचे नुकसान झाले असतानाच रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांना दळणवळण करणे अवघड बनले आहे. त्यामुळे कालव्याच्या दोन्ही बाजूस पस्तीस मीटर सिमेंट पाईप टाकून कायमस्वरूपी गळती थांबवावी, तसेच कालव्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून शेती पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शांताराम मगर, अनिल देवरे, संदीप मगर, प्रदीप देवरे, वामन देवरे, नानासाहेब देवरे, भूषण देवरे, दत्तात्रय देवरे, प्रमोद अहिरे, रमेश देवरे, भरत देवरे, गौतम देवरे, दीपक देवरे आदींसह शेतकऱ्यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.
आज आज आम्ही सर्व इथं राखी शिवार पांदीचे सर्व शेतकरी त्रस्त झालेलो आहोत, कारण की ब्रिटिशकाली म्हणजे आज इथं ह्या तीन पिढ्या गेलेल्या आहेत. ब्रिटिशांनी त्यांच्या गव्हर्नमेंटमार्फत इंडिया गव्हर्नमेंटला काही त्यांनी ज्या ज्यावेळेस कामं केलेले आहेत त्यांना ते पत्र दिले आहेत की ह्या कामाची दुरुस्ती करण्यात यावी. पण इथं कसं, इथं आम्ही अर्थात थोडक्यात आमदार वगैरे सर्वांना सांगितलेलं आहे. पुन्हा लपा शाखा अभियंता यांना एक निवेदन दिलेलं आहे. तसा देवळा तहसील यांना पण मागे मागच्या वर्षी निवेदन दिलेलं आहे, पण आमच्या कामाची कुठेही दखल घेतली जात नाही. आणि हा जो त्रास आहे शेतकरी, शालेय मुलं, त्यातल्या त्यात वयोवृद्ध जे काही लोक आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होतो. आत्ता मागे चार दिवसापूर्वी एक शेतकरी जात असताना पाय फ्रॅक्चर झालेला आहे. तो फ्रॅक्चर चालू असताना म्हणजे इथून हॉस्पिटलला नेण्यासाठी गाडी जाऊ शकत नाही, अशी रस्त्याची परिस्थिती झालेली आहे. आमचं असं निवेदन आहे की जो ब्रिटिशकालीन बंद परसूल बंधारा आहे त्यावरती हा जो पाट कॅनल आहे त्याला शंभर ते दीडशे मीटर कॉन्क्रिटी पाईप टाकावे. आणि हा जो दळणवळणाचा रस्ता आहे म्हणजे एक लोकवस्ती आहे, इथं साधारण मला तर वाटतं चारशे ते साडेचारशे लोक येतील आणि मिनिमम पन्नास मुलं शालेय विद्यार्थी ये जा करतात. कोणाचे दहावीचे क्लासेस असतात, कोणाचे बारावीचे क्लासेस असतात. या सर्वांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो आणि पाट कॅनलचं पाणी रस्त्यावरती असणार असताना, कारण की आज म्हणजे जीवाला इतकी हानी आहे की बेटक्यांचा जेवढा आवाज येतो त्या प्रमाणात विषारी सर्प म्हणजे रस्त्याने जात असताना खूप आढळतात. म्हणजे जीव मुठीत घेऊन आम्हाला गावातनं मळ्यात यायचं म्हटलं तर म्हणजे एक खूप मोठी कसरत आहे, तारेवरची कसरत आहे. पण आम्ही वारंवार निवेदन देत असताना सुद्धा आमच्या या कामाची कोणी दखल घेतली नाही. आज पूर पाणी आहे, मान्य आहे आम्हाला. या कामाचं पुन्हा आम्हाला एकच उत्तर मिळेल की आता हा पूर पाणी गेला की कॅनलचं काम हो आपण त्यानंतर करू. पूर कॅनलचं ठीक आहे, पण ज्यावेळेस रोटेशनचं पाणी सुटलं जातं, पाण्याचं महत्त्व काय असतं आम्ही शेतकरी आहोत, शेतकऱ्यांना माहीत आहे. पण जे तिथं प्रॉपर शाखा अभियंता यांना तर ते त्याची जाणीव आहेच, त्यांनाही आम्ही दखल सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस पूर पाणी म्हणजे रोटेशनचं पाणी सोडतात म्हणजे ते शेतीसाठी वापरण्यासाठी, पण ते पाट कॅनलने ते शेतकऱ्याच्या शेतातनं जातात तर पाट कुठेतरी मध्ये फुटतो आणि ते पाणी पूर्ण रस्त्यावरती येतो. आता हा संदीप मगर आहे, म्हणजे चार म्हणजे उन्हाळी कांदे, आज तर कांद्याची परिस्थिती दयनीय आहे, पण ही वेळ इथं बोलण्याची नाही आहे. पण ज्यावेळेस शेतात कांदे होते त्यावेळेस कांद्याची परिस्थिती अशी की पूर्ण कांद्याचं शेत पाण्याखाली होतं आणि त्याचं नुकसान असं झालं, जिथं पाचशे क्विंटल माल निघणार होता शंभर क्विंटल माल निघाला. मालाची साईज नाही, ते नुकसान झालं, तो मनस्थिक त्रास होता आणि तो त्यावेळेस म्हणजे जीवाचं काही बरं वाईट करेल म्हणून याची जाणीव घेऊन आम्ही स्वतः पुन्हा देवळा तहसील इथं गेलो. तहसीलदारांना सुद्धा सांगितलं, कारण की घरात एकटा आहे, त्याचे वडील सुद्धा मागे वारलेले होते, आई मनोरुग्ण होती, तो खूप डिस्टर्ब होता. त्यावेळेस मी तिथं देवळा तहसीलला सांगितलं की याचा जीवाचं काही बरं वाईट करेल, तर आम्हाला तहसीलदार साहेब सांगतात की तुझं तरी बरं आहे बाबा, म्हणे तुझ्याकडे क्षेत्र आहे, ज्या लोकांकडे नाही त्यांनीच काय करावं, पण त्या क्षेत्रामध्ये काय करणार आहे ते बघून जर माणसाचं म्हणजे जगावं की मरावं हा प्रश्न निर्माण होतो. यासाठी आम्ही सर्व इथं राखी शिवार शेतकरी इथं निवेदन देत आहोत की आमच्या या कामाची दखल घ्यावी. इथं माझ्याकडे आता लपा मालेगावची एक पोच आहे, तसंच देवळा तहसील यांना पण एक दिलेली आहे. फक्त तुमच्या माध्यमातून हे सांगण्याचं आमचं उद्दिष्ट आहे, शासन व प्रशासन यांनी कुठेतरी आमच्या कामाची दखल घ्यावी आणि आम्हाला इथून काहीतरी आजपर्यंत जेही काही निवेदन दिलं ते कुठेतरी ते आमचा विचार केला करावा.
ओके.